आकाशरावांचं रोहिणीताईंशी लग्न झालं तेव्हा आकाशराव 10वी नापास होते, तर रोहिणीताई 12वी उत्तीर्ण होत्या. शिक्षणातील हे अंतर पुढे मोठं कारण झालं होतं. रोहिणीताई खूप हुशार होत्या. त्यांना शिकून मोठं व्हायचं होतं. आकाशराव त्यांच्यावर प्रचंड प्रेम करत होते. त्यामुळे त्यांचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते काहीही तयार करायला तयार असत. सुरुवातीला त्यांनी रोहिणीताईंचं ग्रॅज्युएशन पूर्ण करायला मदत केली. मग त्यांना B.Ed करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. B.Ed झाल्यानंतर त्या सेकंड ग्रेड टीचर बनल्या. पाहणं सोपं असतं, पण त्यासाठी उभं राहणं मोठं असतं, हे आकाशरावांनी त्यांच्यासाठी सिद्ध केलं होतं. पण हे स्वप्न पुढे त्यांच्या नातेसंबंधाला बिघडायला कारणीभूत ठरलं. आता 10वी नापास असलेले आकाशराव एका सरकारी शिक्षिकेचे पती झाले होते. हेच प्रारब्ध होतं. त्यांच्या आणि रोहिणीताई यांच्या दरम्यानच्या मतभेदाचं भांडण वादावादीमध्ये होत होतं. दोघे एकमेकांना समजून घेत नव्हते आणि त्या दरम्यान काही लोकांच्या टोमण्यामुळे परिस्थिती आणखीन ताणली जात होती. कधीतरी लोक आकाशरावांना म्हणत असत, आता तुला काही काम करण्याची गरज नाही, तुझी बायको कमवत आहे, घरी बसून तिच्या कमाईचा लाभ घे. आणि हे बोलणं आकाशरावांच्या स्वाभिमानाला मोठी ठेच पोहोचवत होतं. दुसरीकडे रोहिणीताईंच्या महत्त्वाकांक्षा जाग्या झाल्या होत्या. हळूहळू स्वाभिमानाने अभिमानाचं रूप घेतलं आणि त्यांना आकाशरावांचं बोलणं अर्थहीन आणि बकवास वाटू लागलं. लोकही त्यांना टोमणे मारू लागले, तुम्ही एवढ्या हुशार असून एका अडाणी शेतकऱ्याबरोबर लग्न कसं केलं? जेव्हा भांडण अति प्रमाणात वाढू लागली तेव्हा एक दिवस आकाशराव स्वतः म्हणाले, आता आपलं एकत्र राहणं अवघड आहे. जा, तुला मी या नात्यातून मुक्त करत आहे. तू स्वतःच नवीन आयुष्य जग. दुर्दैवाने दोघांच्या सहमतीने कोर्टाने त्यांना घटस्फोट दिला. घटस्फोटाच्या वेळी त्यांचा मुलगा राघव 10 वर्षांचा होता. त्याला आईसोबत जायचं नव्हतं आणि म्हणून रोहिणीताई आपल्या मुलाला आणि नवऱ्याला सोडून निघून गेल्या. 25 वर्ष अशीच निघून गेली. नंतर खूपच मनोरंजक कथा आहे, नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी. चला तर बघूया कथेमध्ये पुढे काय होतं ते. मित्रांनो, 25 वर्षांचा काळ उलटून गेला होता. एके दिवशी राघव आपल्या बाबांना म्हणाला, बाबा, शाळेत नवीन प्रिन्सिपल आले आहेत. आकाशराव शांतपणे म्हणाले, येऊ दे, आपल्याला काय करायचंय? यावर राघव हसत म्हणाला, त्यांचं नाव ऐकलं तर तुम्ही आनंदाने उड्या माराल. हे ऐकताच आकाशराव जरा उत्सुकतेने म्हणाले, मी का उड्या मारू? राघव म्हणाला, कारण त्या प्रिन्सिपल मॅडम म्हणजे तुमच्या पत्नी आणि माझी आई आहे. हे ऐकताच आकाशरावांना धक्का बसला.
त्यांच्या चेहऱ्यावर अविश्वास आणि धक्का स्पष्ट दिसत होता. स्वतःला सावरत त्यांनी उत्तर दिलं, ती तुझी आई आहे, पण माझी बायको नाही. माझा आणि तिचा कोर्टात घटस्फोट झाला आहे. आता ती दुसरी कोणाची तरी पत्नी असेल. तिच्याबद्दल इथे कुठेही चर्चा करू नकोस. ती इथून 25 वर्षापूर्वी निघून गेली आहे आणि कदाचित ती आपल्याला विसरूनही गेली असेल. असं बोलून आकाशराव खुर्चीवरून उठले आणि बाहेर जाऊन थंड वारा घेत राहिले. आभाळ दाटून आलं होतं, पण पाऊस अजून पडायचा बाकी होता. रोहिणीताई पुन्हा गावात आल्याच्या बातमीमुळे त्यांच्या मनात एक वादळ उठलं होतं. त्यांनी राघवला तिच्यावर बोलण्यास मनाई केली, पण त्यांच्या मनात जुन्या आठवणींची गर्दी झाली होती. रोहिणीताई त्यांची बायको म्हणून 13 वर्ष त्यांच्याबरोबर राहिल्या होत्या. त्या काळातील अनेक सुंदर क्षण आणि गोड आठवणी अजूनही त्यांच्या मनात जिवंत होत्या. जुनी जखम कधीच भरत नाही असं वाटणाऱ्या आकाशरावांसाठी रोहिणीताई म्हणजे आयुष्यभर जपलेली हळवी आठवण होती. शेतावर वाऱ्यावर ऊसाची पिकं डोलत होती. आकाशराव आपल्या मुलासोबत उसाला पाणी लावत होते, पण मन मात्र रोहिणीताईंशी जोडलेल्या आठवणींच्या चिखलात अडकून पडलेलं होतं. ते राघवला म्हणाले, मी घरी जातोय. काही वेळ तुझी बायको जेवण घेऊन येईल. तुम्ही दोघं जेवा. मला बाजारात जाऊन काही सामान घ्यायचं आहे. राघवला कळलं होतं की बाजारात जाणं हे फक्त निमित्त आहे. त्यांना थोडा वेळ एकांत हवा होता. दुखावलेलं मन एकटेपणाची सोबत शोधत असतं हे त्यांना चांगलंच ठाऊक होतं. राघव आता 37 वर्षांचा होता. त्याला स्वतःला 10 वर्षांचा मुलगा आणि 8 वर्षांची मुलगी होती. आपल्या वडिलांचा स्वभाव त्याला माहीत होता, पण तोही अस्वस्थ होता, कारण रोहिणीताई म्हणजे त्याची आई होत्या. इतक्या वर्षानंतर आईसमोर आली तर काय होईल या विचाराने तो गांगारून गेला होता. 60 वर्षांचे आकाशराव आजही तंदुरुस्त दिसत होते. त्यांना पाहून कोणीही सांगणार नाही की ते 37 वर्षाच्या मुलाचे वडील आहेत. ते अजूनही 50 वर्षांचेच वाटत होते. आकाशराव राघवला शेतात सोडून घरी निघाले होते. ते विचार करत होते, आता ती बदललेली असेल. ती समोर आली तर कसं बोलू? ती पूर्वी रोहिणी म्हणून होती, पण आता ती एक मोठी मॅडम झाली आहे, मुख्याध्यापिका झाली आहे. अशा विचारात पडलेले आकाशराव घरी पोहोचले. त्यानंतर त्यांनी थोडे पैसे घेतले आणि बाजारात गेले. गेल्या 6 महिन्यांपासून त्यांनी स्वतःसाठी एकही नवीन कपडा घेतला नव्हता. पण आज त्यांना नवीन कपडे घेण्यासाठी बाहेर पडायचं होतं, कारण जुन्या मळकट कपड्यांमध्ये रोहिणीताईंची भेट होईल तर ती काय विचार करेल. त्याच दरम्यान रोहिणीताई 25 वर्षांनी त्या गावात परत आल्या होत्या, ज्या गावात त्यांच्या आयुष्याच्या 13 महत्त्वाच्या वर्षांनी त्यांना एक अनोखा ठसा दिला होता. आणि इथेच त्यांच्या मुलाचा आणि नवऱ्याचा थोडक्यात एकत्रित जीवन होतं. रोहिणीताईंच्या आयुष्यात त्या गावाबरोबर खूप साऱ्या आठवणी जुन्या आठवणी जुळलेल्या होत्या. योगायोगाने रोहिणीताईंची त्याच गावात बदली झाली होती, ज्या गावात त्यांनी 25 वर्षांपूर्वी परत जायचं नाही, परत यायचंच नाही ह्या गावात असं ठरवलं होतं. आज 57 वर्षांच्या झालेल्या रोहिणीताई खूपच बदललेल्या होत्या. आता त्या खूप कमी बोलत होत्या. आता शब्दांचे वजन वेगळं होतं आणि गप्प राहणं जास्त सोपं झालं होतं त्यांच्यासाठी. रुबाबदार आणि गंभीर चेहऱ्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व पूर्णपणे बदललेलं होतं. शाळेत ज्या दिवशी दाखल झाल्या त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी रोहिणीताईंनी सगळ्या वर्गांची हजेरी रजिस्टर आपल्या केबिनमध्ये मागवलं आणि प्रत्येक मुलाचं नाव तसेच त्या मुलाच्या वडिलांचं नाव, वडिलांच्या नावावर लक्ष केंद्रित करून वाचू लागल्या, बघू लागल्या. नारी सुलभ इच्छांच्या अधीन होऊन त्यांना हे पाहायचं होतं, त्यांना हे शोधायचं होतं की त्यांचा मुलगा राघवची मुली शाळेत शिकत आहेत का, ह्याच शाळेत शिकत आहेत का. अचानक पाचवीच्या वर्गाच्या रजिस्टरमध्ये सोहम नावाच्या मुलाचं नाव असताना त्यांची नजर थांबली. त्या मुलाच्या नावासोबत राघव भोसले असं लिहिलेलं होतं. रोहिणीताई स्वतःला थांबवू शकल्या नाहीत. मग त्या पटकन पाचवीच्या वर्गात गेल्या. वर्गात शिकवत असलेल्या शिक्षकाला त्या म्हणाल्या, तुम्ही थोडा वेळ स्टाफ रूममध्ये बसा, मला ह्या वर्गातील मुलांची ओळख करून घ्यायची आहे. प्रिन्सिपल मॅडम पहिल्यांदाच वर्गात आल्या होत्या, त्यामुळे सगळी मुलं टकमक त्यांच्या तोंडाकडे पाहत होती. आणि तेवढ्यात अचानक एक मुलावर रोहिणीताईंची नजर पडली. त्यांना असं वाटलं की 10 वर्षांचा त्यांचा मुलगा राघव त्यांच्यासमोर बसला आहे, कारण तो त्यांचा नातू आहे असं त्यांना भास झाला. तोच चेहरा, तोच शरीराचा आकार, त्यांना समजलं हाच सोहम आहे. त्यांच्या मुलाचा राघवचा मुलगा म्हणजेच त्यांचा नातू. त्यांचं रक्ताचं नातं एकदम आपल्या बापावर गेला होता. रोहिणीताईंच्या मनात साठवलेलं प्रेम एकाकी भरून आलं आणि त्यांना असं वाटलं की आत्ता पळत जाऊन त्याच्या जवळ जावं, त्याला आपल्या छातीशी कवटाळावं, त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवावा, त्याच्याशी गप्पा माराव्यात, त्याला जवळ घेऊन बसावं. पण ते असं अजिबात करू शकत नव्हत्या. फक्त भरलेल्या डोळ्यांनी त्याला ते निरखून पाहू शकत होत्या, कारण त्या एक मुख्याध्यापिका होत्या स्कूलच्या, त्यामुळे ते असं करू शकत नव्हत्या. रोहिणीताई आपल्या मनाला समजवण्यासाठी, आपल्या नातवाचा आवाज ऐकण्यासाठी मग सगळ्या मुलांची ओळख करून घेऊ लागल्या. आणि जेव्हा सोमने आपलं नाव सांगितलं आणि वडिलांचं नाव राघव आहे असं म्हटलं, तेव्हा त्यांचा आवाज आणि ओळख ऐकून रोहिणीताईंचा रुबाबदार चेहरा अचानक बिघडला. त्यांना वाईट वाटलं. त्यांना असं वाटलं आत्ताच त्या खाली कोसळून पडतील. त्यांना जास्त वेळ वर्गात थांबता आलं नाही, त्यामुळे त्या पुन्हा आपल्या केबिनमध्ये गेल्या. कारण त्यांना सोहमला जवळ घेता आलं नव्हतं, त्यामुळे त्यांना वाईट वाटत होतं. एकटं बसून त्या गोंधळलेल्या भावनांमध्ये बुडाल्या होत्या. सगळे शिक्षक आपापल्या वर्गांमध्ये मुलांना शिकवत होते, पण प्रिन्सिपल रोहिणीताई आपल्या केबिनमध्ये एकट्याच बसून होत्या. विचार करत होत्या. त्या परिस्थितीतून जात होत्या ज्या ठिकाणी भूतकाळाच्या आठवणी एकत्र बाहेर पडत होत्या. त्यांना सगळं काही आठवत होतं. अचानक त्यांच्या डोक्यात विचार आला, माझ्या मुलाचा राघवचा एकच मुलगा थोडीच असू शकतो, त्याला अजून एखादं मूल असू शकतं का? असा विचार करून त्यांनी पुन्हा उरलेल्या वर्गांचं रजिस्टर शोधायला सुरुवात केली आणि त्यावेळी चौथीच्या वर्गाच्या रजिस्टरमध्ये एका मुलीचं नाव ओवीचं नाव त्यांच्यासमोर आलं, कारण तिच्या वडिलांचं नाव देखील राघव होतं. रोहिणीताई दुसऱ्या वर्गातल्या मुलांची ओळख करून घेऊन, सगळ्याच वर्गांची ओळख करून घेऊन शेवटी चौथीच्या वर्गात पोहोचल्या. वर्गामध्ये 10 ते 12 मुली होत्या, पण रोहिणीताईंनी ओवीला पटकन ओळखलं, कारण ओवीचा चेहरा तिच्या भावाशी म्हणजे सोहमशी, त्याच्या सख्या भावाशी मिळता जुळता होता. आणि दुसरं म्हणजे रोहिणीताईंचं रक्ताचं रक्त, स्वतःचं रक्त होतं. आपलेपणाचं बीज खोलवर रुजलेलं असतं, जे आपोआपच बोलून जातं, मी तुमचा अंश आहे, मला नजरेत ओळखा, हृदयात सामावून घ्या. 8 वर्षांची नाजूक ओवी आपल्या आजीकडे पाहून लाजली होती, पण तिला कुठं माहीत होतं की समोर चष्मा घालून उभे असलेल्या प्रिन्सिपल मॅडम ज्या एवढ्या मोठ्या आहेत, ती तिची स्वतःची आजी आहे. यावेळी रोहिणीताईंनी जाणून बुजून प्रत्येक मुलाला आपल्या जवळ बोलावून त्याची ओळख करून त्या घेऊ लागल्या. म्हणजे त्या आपल्या नातीला ओवीला आपल्या हाताने स्पर्श करू शकतील, थोडंसं प्रेमाने तिला जवळ घेऊन बसू शकतील, तिला पाहू शकतील, थोडंसं आपलेपणा जवळून जाणवू शकतील. मग एक एक करून मुलं रोहिणीताईंजवळ येत होती. रोहिणीताई त्यांना त्यांचं नाव विचारत होत्या, मग त्यांच्या वडिलांचं नाव विचारत होत्या आणि डोक्यावरून आणि गालावरून प्रेमाने हात फिरवत होत्या, प्रेमाने जवळ घेत होत्या. पण जेव्हा ओवी जवळ आली तेव्हा तिला स्वतःचं आणि वडिलांचं नाव विचारलं तेव्हा रोहिणीताईंचा सब्र चुकला. त्यांची ममता इतक्या जोराने धडकली की त्यांनी तिला पटकन आपल्या मांडीवर बसवलं, जवळ घेतलं. ओवी प्रिन्सिपल मॅडमच्या मांडीवर बसून अजून लाजत होती. रोहिणीताईंच्या मनात आलं, त्यांच्या मनात विचार आला, किती वर्षांपासून जपलेली सगळी ममता ओवीवर ओतून टाकावी, तिला प्रेमाने जवळ घ्यावं, तिला सोबत घेऊन घरच्या चार गोष्टी विचाराव्यात. पण त्या असं करू शकत नव्हत्या. आणि मग पुन्हा उदास होऊन उदास मनाने केबिनमध्ये येऊन बसल्या. जेव्हा मुलं शाळा सुटल्यानंतर घरी परत आली तेव्हा आकाशराव आपल्या नातवंडांचीच वाट पाहत होते. त्यांचं मन रोहिणीताईंबद्दल विचारण्यासाठी खूपच उत्सुक होतं. ते विचार करत होते, मुलांबरोबर काय घडलं असेल स्कूलमध्ये. आकाशरावांनी आपल्या दोन्ही नातवंडांना जवळ बोलवलं घरी आल्यानंतर आणि विचारलं, मुलांना तुमच्या शाळेत नवीन प्रिन्सिपल मॅडम आले आहेत ना? तर आकाशराव म्हणाले, मुलं म्हणाली, हो आजोबा, त्या कालच आल्या आहेत आणि आजच आमच्या वर्गात आल्या होत्या. मॅडमने आम्हा सर्व मुलांना स्वतःचं आणि आमच्या वडिलांचं नाव विचारलं होतं. त्याच्यानंतर आकाशराव त्या मुलांना, नातवंडांना म्हणाले, अच्छा, आजोबांचं नाव विचारलं नाही का? सोम म्हणाला, नाही. तेव्हा ओवी म्हणाली, बाबा बाबा मॅडमनी मला त्यांच्या मांडीवर बसवलं होतं. आकाशराव म्हणाले, अरे वा बाळा, तू तर मॅडमच्या मांडीवर जाऊन बसलीस. काही वेळाने मुलं गप्पा मारून तिथून निघून गेले. पण आकाशराव मग एकटे बसून विचार करू लागले. मनात विचार करू लागले की मी तिच्या आठवणीत आजही असेन का? तिला मी ओळखत असेल का? आठवत असेल का? कदाचित नाही. ती माझ्यासारख्या गरिबाला का आठवणीत ठेवेल? तिचा नवरा लग्न केलं असेल तर तिचा नवरा शिकलेला असेल, तिची मुलं असतील, किती मुलं असतील? तिने ओवीला आपली नात समजून मांडीवर बसवलं होतं का? तिला प्रेमाने जवळ घेतलं होतं का? मी तिला पुन्हा भेटू का? एका व्यक्तीने कितीही डोकं नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला तरी जेव्हा गोष्ट मनाच्या कब्जात असते तेव्हा भावना नेहमीच जिंकतात. दुसऱ्या दिवशी आकाशराव जाणून बुजून मुलांना शाळेत सोडवण्यासाठी त्यांच्याबरोबर गेले, स्कूलमध्ये गेले. त्या ठिकाणी आकाशरावांना रोहिणीताईंना एकदा तरी पाहायचं होतं. जवळून नाही पण लांबून, दुरूनच पाहायचं होतं. दुरूनच पाहून डोळे तृप्त करायचे होते. म्हणूनच आकाशराव शाळेच्या गेटच्या बाहेर उभे राहिले. मुलांना सोडलं तरीही आकाशरावांनी एक नजर शाळेच्या आतमध्ये टाकली, पण रोहिणीताई कुठेच दिसल्या नाहीत. ते मागे वळून जायला निघाले होते. तेवढ्यातच एक चकमकीत सुंदर अशी पांढऱ्या रंगाची गाडी त्यांच्या जवळून जाऊन शाळेत प्रवेश केला. आकाशरावांनी पाहिलं, त्या रोहिणीताई होत्या. त्या स्वतः गाडी चालवत होत्या. रोहिणीताईंना पाहून 60 वर्षांचा असतानाही त्यांचं मन अस्वस्थ होऊन धडकू लागलं होतं. मन बेचैन झालं होतं.
थोडा वेळ थांबून त्यांनी त्यांना डोळे भरून पाहावं, पण स्वाभिमान होता. त्यांचा स्वाभिमान सांगत होता, रोहिणी तुझ्या मनाला कमजोर समजून, गरीब समजून तुझ्यावर हसेल. म्हणून आकाशराव गप्प घराच्या दिशेनं निघाले. त्यांनी पुन्हा मागे वळून पाहिलं नाही. पण जर त्यांनी मागे वळून पाहिलं असतं तर त्यांना माहीत झालं असतं की रोहिणीताई गाडी उभी करून तिथे उभे राहून शाळेच्या गेटपर्यंत धावत आल्या होत्या त्यांना पाहण्यासाठी. रोहिणीताई स्वतः गाडी थांबवून त्या तिथे आल्या होत्या, चालवत होत्या, गाडी चालवत होत्या त्या. पण एका नजरेतच त्यांनी आकाशरावांना ओळखलं होतं. कितीतरी वर्षानंतर त्यांनी पाहिलं होतं आकाशरावांना, म्हणून गाडी थांबवून त्या शाळेच्या गेटपर्यंत पाठीमागे धावत आल्या होत्या. पण आकाशरावांनी एकदाही मागे वळून पाहिलं नाही. म्हणूनच त्या निराश होऊन मग आपल्या केबिनमध्ये निघून गेल्या. त्या मनात विचार करू लागल्या, आकाशराव रोजच आपल्या नातवाला आणि नातीला शाळेत सोडवायला येत असतील का, असं त्यांना वाटलं. त्यांना माहीत आहे की का मी इथे आली आहे, माझी इथे बदली झाली आहे, किंवा तो मला पाहण्यासाठीच इथे आला होता का? प्रिन्सिपलचं पद आणि गंभीरता होती, पण त्यांच्या मनातल्या वेड्या विचारांनी धुमाकूळ घातला होता. एक साधी व्यक्ती असो किंवा मोठी श्रीमंत व्यक्ती असो, हृदयाच्या बाबतीत सगळ्यांची विचारधारणा कायमच एकसारखीच असते. फक्त दोघांच्या प्रतिक्रियांमध्ये फरक असतो. रोहिणीताईंना जाणवलं होतं की आकाशराव जास्त बदललेले नव्हते. जसं त्या सोडून गेल्या होत्या त्यांना त्यावेळेस जसे होते तसेच ते दिसत होते. असं वाटत होते की वेळ तिथेच थांबली आहे. 25 वर्षापासून राखेत लपलेले नातेसंबंध पुन्हा जुळायला लागले होते. विचारांची वादळ दोन्ही बाजूने धुमाकूळ माजवत होते. दोघांनाही एकमेकांविषयी सगळं जाणून घ्यायचं होतं. रोहिणीताईंच्या मनात एकच प्रश्न घोंगावत होता, आकाशरावांनी दुसरं लग्न केलं असेल का? आणि जर केलं असेल तर त्यांची किती मुलं असतील? त्यांची बायको कशी दिसत असेल? त्यांच्या बायकोने माझ्या मुलावर म्हणजेच राघववर सख्या आईप्रमाणे प्रेम केलं असेल का? आज आकाशरावांना आपल्या नातवाला आणि नातीला शाळेत सोडायला आलेलं पाहून, त्यांना पाहून रोहिणीताईंच्या मनाला समाधान वाटलं होतं की आकाशराव आजही राघव म्हणजेच रोहिणीताईंच्या मुलाबरोबरच राहतात. मग त्याने दुसरं लग्न केलं असलं तरी वेळ हळूहळू पुढे सरकू लागला. त्यांच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. आकाशराव पुन्हा मुलांना शाळेत सोडवायला गेले नाहीत आणि रोहिणीताईंनीही मुलांशी बोलणं टाळलं. असं वाटत होतं की दोन्ही बाजूंनी आपल्या भावनांना दाबलं जाते. पुन्हा एकदा सगळं शांत झालं होतं, जसं गेल्या 25 वर्षापासून सगळं शांत होतं तसं. दोघांनीही एकमेकांबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. काही दिवस असंच गेलं आणि तसे आता सगळं शांत होतं असं वाटत होतं.
व्यक्ती स्वातंत्र्याच्या अंशाप्रमाणे भावनांचा समायोजना करू शकतो, पण हे जग कधीच चर्चा करण्याचा मोह सोडत नाही. हळूहळू कुजबूज वाढू लागली. गावातल्या लोकांना सगळ्यांना कळालं की शाळेच्या नवीन प्रिन्सिपल मॅडम ज्या आलेल्या आहेत त्या आकाशरावांची घटस्फोट घेतलेली बायकोच आहे. गावाला माहीत झालं होतं. तेव्हा शाळेतील मुलांनाही हे माहीत झालं आणि शाळेतील मुलांना माहीत झालं तेव्हा सोहम आणि ओवीला देखील माहीत झालं होतं की शाळेच्या प्रिन्सिपल मॅडम ज्या बदली होऊन आलेल्या आहेत त्या त्यांच्या आजी आहेत. मग एके दिवशी 10 वर्षीय सोहम रोहिणीताईंच्या केबिनमध्ये गेला आणि त्यांना म्हणाला, मॅडम, तुम्ही माझी आजी आहात ना? रोहिणीताई गुपचूप आपल्या नातवाच्या तोंडाकडे पाहतच राहिल्या, कौतुकाने पाहत राहिल्या आणि मग म्हणाल्या, बाळा, तुला कोणी सांगितलं मी तुझी आजी आहे? तो म्हणाला, सगळ्या शाळेला माहीत आहे तुम्ही माझ्या आजी आहात. जर तुम्ही माझे आजी आहात तर तुम्ही आमच्याबरोबर का राहत नाही? तुम्ही वेगळे का राहता? तेव्हा रोहिणीताई म्हणाल्या, बाळा, मी तुझी आजी नाही. तुझी आजी तर तुझ्या घरी असेल ना? तो म्हणाला, नाही, तुम्ही माझ्या आजी आहात, माझ्या बाबांच्या आई आहात ना? आमच्या घरी दुसरी आजी कोणतीही दुसरी आजी नाही आहे. रोहिणीताई आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, तू सांग, तुझ्या घरी कोण कोण राहतं मग? तर त्यावेळेस सोहम म्हणाला, मी आणि माझी बहीण ओवी, माझे आजोबा आणि माझे आई बाबा. तेव्हा रोहिणीताई म्हणाल्या, तुझ्या आजोबांची म्हणजेच त्यांची पत्नी तुमच्याबरोबर राहत नाही का, तुझी आजी का? तो भोळेपणाने म्हणाला. सोहम भोळेपणाने म्हणाला, माझ्या आजोबांची पत्नी तर तुम्ही आहात ना मॅडम? जर तुम्ही बरोबर राहिला नाही तर दुसरी आजी कुठून येणार? रोहिणीताईंना समजले की आकाशरावांनी दुसरं लग्न केलं नाही, तो आजही आपलं आयुष्य एकटा जगतो आहे. तेव्हा ते सोहमला म्हणाल्या, माझ्या जवळ ये बाळा. सोहम जवळ गेला. तेव्हा रोहिणीताईंनी त्याला पटकन आपल्या मांडीवर बसवलं, जवळ घेतलं. प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, हो रे बाळा, मीच तुझी आजी आहे. उद्या तुझ्या बाबांना विचार की मी तुमच्या घरी येऊन तुम्हा सर्वांना भेटायला येऊ का? सोहमने उत्साहाने आपल्या आजोबांना आणि बाबांना विचारलं घरी आल्यानंतर, मॅडम उद्या घरी भेटायला येऊ शकतात का? हे ऐकताच आकाशराव आणि राघवच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघांच्या मनात होतं की रोहिणीताईंनी घरी यावं, पण तोंडाने कोणीच काहीही बोललं नाही, कुणीच हो म्हणलं नाही आणि नाही म्हटलं नाही. तेव्हा सोहम पुन्हा विचारू लागला, आजोबा, मी मॅडमना काय सांगू उद्या? आकाशराव शांत होते. तोवर राघवची बायको पुढे आली आणि म्हणाली, सोहम बाळा, उद्या तुझ्या मॅडमांना घरी बोलव. त्या तुझ्या आजी आहेत, तुझ्या बाबांची आई.
तुझ्या आजोबांशी नातं राहिलं नसलं म्हणून काय झालं? सोहम आनंदाने रोहिणीताईंना सांगायला धावला दुसऱ्या दिवशी. मॅडम, तुम्ही उद्या आमच्या घरी नक्की या. रोहिणीताईंनी हसून उत्तर दिलं. तुझ्या आजोबांना सांग मी 2 दिवसांनी रविवारी सकाळी येईन. आकाशराव यांच्या घरी रोहिणीताईंच्या स्वागताची मग तयारी सुरू झाली. रविवारी सकाळी मग चहा नाश्ता पाण्यापासून सगळं व्यवस्थित केलं जात होतं, तयारी केली जात होती. दुसरीकडे रोहिणीताईसुद्धा वर्षानुवर्ष ब्युटी पार्लरला गेल्या नव्हत्या. त्या ब्युटी पार्लरला गेल्या, 16 शृंगार केले, एक सादगीपूर्ण पण महागडी साडी नेसल्या आणि स्वतःला तयार केलं. त्यांनी बसने जाण्याचा निर्णय घेतला. स्वतःची गाडी सोडून त्यांनी साध्या मार्गाने प्रवास करायचं ठरवलं. आकाशरावांना कमीपणा वाटू नये म्हणून. बसमध्ये बसताच 25 वर्षापूर्वीच्या आठवणी ताज्या झाल्या. तेव्हा ते एकट्या सासरी जात होत्या, तसंच काहीतरी आजही होतं. बस सुरू होताच त्यांची हृदयाची धडधड वाढली. त्यांना वाटलं जणू आकाशराव अजूनही त्यांचे पती आहेत आणि त्या वेड्या होऊन नवऱ्याला भेटायला जात आहेत. आयुष्याच्या त्या 25 वर्षावर जणू वाळूची जाडी बसली होती. त्या वर्षामध्ये जी काही पोकळी होती त्यांचं मन भेदून जात होती. आकाशरावांसोबतचं नातं संपलं असलं तरी मनातला भाव आजही संपलेला नव्हता. रोहिणीताईंना चालत येताना पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. राघव त्यांच्या येण्याआधी खूप विचार करत होता. तो मनाशी ठरवत होता की आईशी फारसं हसून बोलून वागायचं नाही. ती खूप मोठ्या पदावर आहे, शाळेची प्रिन्सिपल आहे. पदाला साजेसंच वागणं योग्य ठरेल. मी फक्त हात जोडून नमस्कार करीन, पाया नाही पडणार, तो मनाशी म्हणाला. पण जसं त्याने रोहिणीताईंना पाहिलं त्याचा सगळा ॲटिट्यूड क्षणात गायब झाला. आज रोहिणीताई प्रिन्सिपल वाटत नव्हत्या, त्या फक्त एक आई वाटत होत्या. त्या आईशिवाय त्याला दुसरं काहीच जाणवलं नाही. त्यांना पाहताच त्याचे हात नकळत त्यांच्या चरणाला स्पर्श करू लागले. 25 वर्षापूर्वीच्या आईचा दुसरा चेहरा आता स्पष्ट स्वरूपात त्याच्यासमोर उभा राहिला होता. रोहिणीताई घाबरल्या होत्या. त्यांचा उदास चेहरा राघवने पाहिला आणि त्याला जाणवलं की त्यांच्या आत काहीतरी वितळत आहे. रोहिणीताईंनी त्याला उचलून उभं केलं आणि त्याच्याकडे अशा नजरेने पाहिलं जणू त्या विचारत होत्या, माझ्या गळ्यात नाही पडणार का? राघव अचानक भक्कम होत त्यांच्या गळ्याशी लागला. रोहिणीताईंच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. वातावरण एका क्षणी खूप जड झालं. पण मायलेकराने काही न बोलता आपल्या भावनांवर ताबा मिळवला. थोड्या वेळाने नातवंडांनी आणि सुनेने त्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला. रोहिणीताईंनी प्रेमाने सगळ्यांना आपल्या गळ्याशी लावलं. त्यांच्या डोळ्यातील प्रेम कुणालाही जाणवू शकलं असतं, पण त्या सगळ्यातूनही आकाशराव थोडे बाजूला उभे होते. आकाशरावांनी हात जोडून रोहिणीताईंना अभिवादन केलं. हे पाहून रोहिणीताईंच्या मनात काहीतरी मोडलं, कोसळलं. ती भावना खोल आत घुसमटत राहिली. रोहिणीताई आणि आकाशराव दोघं एकांतात गप्प बसले होते. त्या दोघांनी अनेक आठवणी उराशी जपल्या होत्या, पण त्या आठवणींना शब्द मिळाले नव्हते.
त्यांच्यातील शांततेत मात्र 25 वर्षांची वेदना, तक्रारी आणि नात्यांची गुंफण स्पष्ट ऐकू येत होती. ते दोघे एकमेकांशी बोलत नव्हते, पण दोघांच्या डोळ्यांमधील भावनांनी मात्र सगळं काही सांगून टाकलं होतं. राघव आणि त्याची बायको मुलं घरात नव्हती. दोघांच्या त्या एकांतात शांतता गडद झाली. काही वेळाने ती शांतता मोडत आकाशराव बोलायला लागले, तुमचा नवरा आणि मुलं कसे आहेत? रोहिणीताईंनी सुन्न नजरेने त्यांच्याकडे पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं की मी लग्न नाही केलंय. हे ऐकताच आकाशरावांच्या छातीत काहीतरी उंचावलं. त्यांचं मन हललं, पण चेहऱ्यावर शांत भाव ठेवत ते म्हणाले, का? रोहिणीताईंनी डोळ्यात जमा झालेलं पाणी पुसून उदास स्वरात उत्तर दिलं, तुम्ही दुसरं लग्न केलं नाही का? आकाशराव शांतपणे हसत म्हणाले, मुलासाठी सावत्र आई आणायची नव्हती मला, म्हणून दुसरं लग्न केलं नाही. पण तू तर फ्री होतीस ना? रोहिणीताईंनी हळूच डोळ्यांनी खाली पाहिलं आणि म्हणाल्या, एका स्त्रीचं लग्न एकदाच होतं. दुसऱ्या पुरुषाला शरीर देणं म्हणजे स्वतःला संपवल्यासारखं असतं आणि मला स्वतःला संपवायचं नव्हतं, म्हणून मी एकटं राहणं स्वीकारलं. आकाशराव विचार करता म्हणाले, मग परत यायचं होतं? हे ऐकताच रोहिणीताईंनी त्यांच्याकडे पाहिलं आणि थोडं कठोरपणे म्हणाल्या, कोणत्या अधिकाऱ्याने यायचं होतं? घटस्फोट घेतला होता आपण. मला काहीच समजत नव्हतं. पण त्यावेळी तुम्ही किती चिडचिडे झाला होतात. तुमच्यावर रागही येत होता, पश्चातापही होत होता. पण जेव्हा सगळं समजायला लागलं तेव्हा फार उशीर झाला होता. हळूहळू मग एकटं राहण्याची सवय लागली. आकाशरावांनी निश्वास टाकत मान हलवली. खरं बोलते, त्यावेळेस आपण दोघेही चुकीचं होतो. दुसऱ्यांचं ऐकून आपण चुकीचं वागत गेलो. तुझ्यापासून दूर गेल्यानंतर मलाही खूप पश्चाताप झाला होता. पण पश्चाताप होऊन काय उपयोग? वेळ हातातून निघून गेली होती. रोहिणीताईंनी एक क्षण थांबून विचारलं, एक गोष्ट विचारू काय? आकाशराव विचारत होते. त्या गळा भरून म्हणाल्या, मग माझा हा वनवास संपवा. खूप थकून गेले आहे मी एकटी चालून चालून. आता थोडा आराम हवा आहे मला. आपल्या कुटुंबाबरोबर राहायचं आहे. हे ऐकताच आकाशरावांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले आणि त्यांचा चेहरा, भिजलेला चेहरा पण हास्याने उजळलेला दिसत होता. भिंतीच्या दुसऱ्या बाजूला राघव आणि त्याची बायको कान लावून हे सगळं ऐकत होते. राघवने आपल्या बायकोचा हात पकडला आणि हळूच तिला दूर नेऊन आनंदाने म्हणाला, आई परत आली आहे. आकाशरावाने मग अचानक विचारलं, अगं पण घटस्फोटाच्या कागदांचं काय करायचं? रोहिणीताईंनी मग हसून उत्तर दिलं, फाडून टाकूयात का ते?
ते म्हणाले, लोक काय म्हणतील? आकाशराव म्हणाले, लोक काय म्हणतील अगं? त्या निर्धाराने म्हणाल्या, काही दिवस बोलतील, नंतर गप्प बसतील. आकाशरावांनी पुन्हा विचारलं, पुन्हा एकदा विचार कर, मी गरीब आणि अडाणी माणूस आहे. हे ऐकताच रोहिणीताईंनी हळूच हळूच मग आपला हात आकाशरावांच्या हातावर ठेवला आणि मऊ आवाजात म्हणाल्या, मी आहे ना, सगळं सांभाळून घेईन. इतकं ऐकताच आकाशरावांनी मग त्यांचा हात घट्ट पकडला. त्यांच्या डोळ्यात एकत्र येण्याचा निर्धार दिसत होता आणि त्या क्षणी वाटलं की आयुष्य त्यांच्यासाठी नव्याने सुरू झालं आहे 25 वर्षानंतर. अशा प्रकारे मित्रांनो, 25 वर्षापूर्वीचं नातं तुटलं होतं. जे 25 वर्षापूर्वी तुटलं होतं ते पुन्हा एकदा फुललं होतं. कधीकधी मित्रांनो, आपण स्वतःमध्ये एवढा मोठा अहंकार येतो की आपण आपली नाती तोडून बसतो, जवळची नाती तोडतो, पण आपल्याला त्या व्यक्ती वाचून करमत नाही किंवा आपण त्या व्यक्तीशिवाय राहू शकत नाही. असंच काहीसं आकाशराव आणि रोहिणीताईंच्या बाबतीत घडलं होतं, झालं होतं. ते कितीही शिकलेल्या होत्या तरी मनाने मात्र आकाशरावांशी जोडलेल्या होत्या, मनाने जोडलेल्या होत्या. त्यामुळे त्यांचं नातं 25 वर्षांनी सुद्धा पुन्हा एकदा एकत्र आलं होतं. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.